सेंद्रिय रसायनयुक्त रानभाज्या खायची आवड असणाऱ्या सर्व नागरिकांसाठी रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. तालुका कृषी अधिकारी यांच्या उपस्थितीत महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. थेट शेतकऱ्यांकडून भाजी जसे कडवंची, चिघळ, आंबाडी, चुका, माठ, चाकवत, आळू, पातर, सराटा, शेवगा, राजगिरा, घोळ, नळीची भाजी, आघाडा, अंबुशी खरेदी करण्याची सुवर्ण संधी या महोत्सवात नागरिकांना मिळणार आहे. maharashtra शासन कृषी विभाग व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा यांच्यामार्फत रानभाजी महोत्सव कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. निसर्गाचा हा अनमोल ठेवा शहरीकरण, वृक्षतोड, जुन्या जाणत्या पिढीकडून ज्ञानवारसा प्राप्त न केल्यानं बदलती जीवनशैली यामुळे रानभाज्या कालबाह्य होण्याच्या मार्गावर आहेत. कोणत्याही प्रकारे खताचा न वापर करता, रासायनिक कीटकनाशक, बुरशीनाशक फवारणी न करता पावसाच्या पाण्यावर येणाऱ्या चविष्ट विविध आरोग्यास आवश्यक खनिजे, जीवनसत्वे व अन्नद्रव्य यांनी भरपूर असणाऱ्या रानभाज्या आपल्या आहारात असणे अत्यंत गरजेचे होऊन बसले आहे. पिझ्झा, बर्गर, चिप्स यांच्या जमान्यात रानभाज्यांचा वापर दररोजच्या आहारात अत्यल्प प्रमाणात किंवा नाहीसे झाल्यामुळं रोगप्रतिकार शक्ती साहजिकच नाहीशी झाली आहे. आरोग्यवर्धक रानभाज्या सर्व नागरिकांच्या आहारात रोज असाव्यात. अन्नद्रव्यांची आरोग्यास आवश्यक खनिजे यांची कमतरता जाणवू नये, रोगप्रतिकार शक्ती वाढावी, तसेच शून्य उत्पादन खर्च करून शेताच्या बांधावरील आढळणाऱ्या माळरानावर आपोआप उगवून येणाऱ्या रानभाज्या विकून गोरगरीब शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावेत, हा मुख्य उद्देश maharashtra शासन कृषी विभागाचा आहे. विकेल ते पिकेल अभियान अंतर्गत रानभाजी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. यावेळी ग्रामीण भागातील शेतकरी, बचत गट यांनी रानभाजी महोत्सवात हजेरी लावून भाज्यांची माहिती व उपयोग यावर मार्गदर्शन केले आहे.
मेरा नाम राधा सुभाष बिसेन, मुक्काम पोस्ट बनाथर, तहसील जिला गोंदिया एवं maharashtra राज्य ग्रामीण जीवन उन्नति अभियान अंतर्गत मैं ग्राम बनाथर में आचार्य पद पर कार्यरत हूँ और मेरे गट का नाम है उदय स्वयं सहायता महिला गट। आज रानभाजी महोत्सव में सभी प्रकार के भाजी, बारहमासी लहसुन, कढ़ी पत्ते, चूरन, करमोता भाजी, चिरोटा भाजी एवं ऐसे अन्य प्रकार की भाजी लाए।
सर, रानभाजी महोत्सव याविषयी मी हे सांगणार आहे की आपण आजच्या ह्या रासायनिक भाज्या खात आहोत आपण, पण रानभाजीमध्ये असं आहे की प्रोटीन्स युक्त पदार्थ जास्त आहेत आणि आधीपासूनच जसे आपण रानभाजी म्हणजे जे रानातल्या भाज्या आहेत ज्याची आपण लागवड करत नाही, ते नैसर्गिक पद्धतीने ते उगवतात आणि ते रानभाजी खाल्ल्यामुळे आपल्याला प्रथिने, स्निग्ध पदार्थ जे काही आहेत म्हणजे आपल्या आहारामध्ये जे उपयुक्त पदार्थ आहेत ते मिळत असतात. सकस आहार म्हणून त्या भाज्याला गणल्या जाते. म्हणून सर्वांनीच रानभाज्या, जेवढ्याही रानभाज्या आहेत त्यांनी सेवन करावं, कारण आपल्या शरीरासाठी ते उपयुक्त आहे.
maharashtra TV 24 करिता यशवंत मानकर, आमगाव.